मिरजेत नितेश दादा कांबळे यांच्याकडून इफ्तार पार्टीचे आयोजन. संपूर्ण मानवजातीला ऐक्याचा संदेश देणारा रमजान महिना. रमजानच्या महिन्याच्या अनुषंगाने नितेश दादा कांबळे युवा मंचतर्फे रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ॲडिशनल मॅडम रितू खोकर, अपर्णा मोरे धुमाळ, मिरज तहसीलदार श्री प्रणील गिल्डा, मिरज डीवायएसपी सनी शिंदे, महात्मा गांधी पोलीस स्टेशन व कार्यक्रमाचे अध्यक्ष इक्बाल भालदार, उपाध्यक्ष जमीलभाई कादरी उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी रमजानच्या शुभेच्छा दिल्या.
यावर्षीही रमजाननिमित्त नितेशदादा कांबळे व विनोददादा कांबळे यांच्या वतीने मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिन्याच्या एकविसाव्या रोजाच्या निमित्ताने या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचे कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम बांधव दरवर्षी एकत्रित येऊन हा सण आणि रोजा इफ्तार पार्टी एकत्रित साजरा करतात. मनाला आनंद वाटतो की दलित समाजाचा तरुण कार्यकर्ता हा मुस्लिम समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमाला पुढे येऊन, मग मिरासाहेबाच्या उरुसाचा गलेप असेल किंवा रमजानमध्ये इफ्तार पार्टी असेल, मोहरममध्ये अनेक कार्यक्रम असतील, सगळ्यामध्ये सहभाग घेऊन सर्व हिंदू मुस्लिम एकत्रित आणून आपण देशामध्ये सर्व हिंदू मुस्लिम एकत्रित नांदतो, राहतो, आनंदात राहतो, गुन्ह्या गोविंदानं राहतो, असा मेसेज या ठिकाणी दिला जातो. म्हणून मी मिरज शहर मुस्लिम समाजातर्फे विनोद कांबळे आणि नितेश कांबळे यांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.